के एल राहुल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरमध्ये जाणार, मेगा लिलावापूर्वी मोठा खुलासा. के एल राहुल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरमध्ये जाईल का, हे आपण पाहणार आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P L दोन हजार पंचवीसच्या मेगा लिलावापूर्वी संघ अनेक दिग्गज खेळाडूंना सोडण्याची शक्यता आहे. या यादीत अनेक मोठ्या नावांचाही समावेश होऊ शकतो. के एल राहुल हा लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार आहे, पण यावेळी तो संघ परत बदलू शकतो. मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्याप आलेली नाही. नुकताच के एल राहुलचा एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये तो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरमध्ये सहभागी होण्याच्या प्रश्नाला उत्तर देताना दिसत आहे. वास्तविक ट्विटर अकाउंटवर व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. राहुलला आर सी बीबद्दल प्रश्न विचारला जातो, त्यावर राहुल म्हणतो, असे होईल अशी आशा आहे. अलीकडेच लखनौ सुपर जायंट्सचे मालक संजीव गोयंका यांनी के एल राहुलची भेट घेतली होती. मीडिया रिपोर्टनुसार गोयंका आणि राहुलमध्ये रस दाखवला नाही, पण राहुल लखनौ कुटुंबाचा एक भाग असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे. मागील हंगामात राहुल लखनौ सुपर जायंट्सची चांगला नव्हता. संघमालक गोयंकाही यावर खुश नव्हते. यांनी नुकतेच झहीर खानचा संघात समावेश केला आहे. झहीरच्या आगमनामुळे गोलंदाजांना मोठी मदत मिळणार आहे. यासोबतच तो संघाची रणनीतीही बनवेल. मेगा लिलावात झहीर खानची महत्त्वाची भूमिका असणार आहे. त्यामुळे संघ राहुलला सोडतो की त्याला कायम ठेवतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. के एल राहुलने I P एलमध्ये आतापर्यंत एकशे बत्तीस सामने खेळले आहेत. त्याने चार हजार सहाशे त्र्याऐंशी धावा केल्या आहेत. दरम्यान राहुलने या स्पर्धेत चार शतके आणि सदतीस अर्धशतकेही केली आहेत. त्यांची सर्वोत्तम धावसंख्या एकशे बत्तीस आहे. राहुलने गेल्या मोसमात चौदा सामन्यात पाचशे वीस धावा केल्या होत्या. तर के एल राहुल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा भाग बनेल का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.